आज आपण घाण पाण्यात बसलेल्या गटरीच्या, त्याबद्दल आपण काय सांगाल?
गेली दोन महिन्यापासून आम्ही या ड्रेनेज संदर्भात आम्ही नगरपालिकेची पाठपुरावा करतोय. आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलंय की बाबा हे ड्रेनेजचं पाणी आहे, हे मैलायुक्त पाणी आहे आणि इथं जात आहे, स्मशानभूमीत जात आणि इथं चार दोन दिवसात एक आता हे दौंड शहर तर शहर आहे, कारण आता अंत्ययात्रा इथे वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे अंत्यत असतात त्या या घाणीच्या पाण्यातून जात. आम्ही वेळोवेळी शूटिंग दाखवल्या, सगळ्या गोष्टी दाखवल्या. दशक्रिया विधीला साधारण दिवसाआड दीड ते दोन हजार लोक या नगर दशक्रिया विधी घाटावर येत आणि ते दाखवलं की बाबा या घाण पाण्यातून जायचं आणि इथं राहणाऱ्या महिला इथं रहिवासी, आता माझ्या बरोबर सगळे रहिवासी बसले, ते कुठले आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाही आहेत आणि त्यांना आम्ही सांगितले, इथे माझ्या बरोबर येऊन बसले की बाबा ही परिस्थिती लय वाईट आहे, त्यांना लहान मुलांना बाहेर खेळता येईना, बाहेर येता येईना. आज त्यांचे लहान मुलं आजारी पडायला लागले, महिला आजारी पडायला लागले, त्यांचे का करते रते लोक आजारी पडतात. ह्याची जबाबदारी नगरपालिका घ्यायनाच आणि नगरमध्ये मुळातच नाहीये इथे. आणि कुणाला सांगायचं कुठं, सहा सहा महिन्या महिन्याला मुख्याधिकारी बदलला जातोय, ज्या मुख्याधिकारी तो आपला ऑर्डर देतो, खालचा एक काम करत नाही, तो म्हणतात मुख्याधिकारी दुसरा नवीन आल्यानंतर आम्ही त्यांची ऑर्डर घेऊन त्यानंतर करू. म्हणजे ही जी टाळ चालली ह्याच्या ह्याला आता पर्याय नाही. आता हे फक्त आता हे एकदम असं सौम्य पद्धतीने आम्ही आणलेलं आहे. पुढचं आंदोलन ह्याच्यापेक्षा उग्र असेल, खळकाट्याक पण असेल, पण आता त्यांनी जर हे काम सुरू नाही केलं तर पुढचं आम्ही ज्या पद्धतीने करणार आम्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.